इंडिया टीव्ही व्ही नाईन न्यूज महाराष्ट्र चौपाड परिसरातील खाडीलकर घरासमोरील ड्रेनेजच्या निकृष्ट कामामुळे मैला मिश्रित घाण पाणी ते काळी मशिदी परेंत वाहत होते परिसरातील नागरिकांना या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता महाराष्ट्र नवनिर्माण शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी तात्काळ दखल घेत विभागीय अधिकारी कन्ना यांना निकृष्ट दर्जाच्या ड्रेनेज दुरुस्तीचे काम लवकरात लवकर, लवकर सुरू करावे या मागणीचे निवेदन दिले होते काम लवकर सुरू न केल्यास मनसे स्टाईल आंदोलनाचा इशाराही देण्यात आला मनसेने दिलेल्या निवेदनाची तात्काळ दखल घेत पालिका प्रशासनाकडून या कामास आजपासून सुरुवात करण्यात आली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी यांच्या नेतृत्वात मनसेने केलेल्या पाठपुराव्यामुळे या कामाची सुरुवात झाली असून निकृष्ट दर्जाच्या ड्रेनेज काम केलेल्या संबंधित ठेकेदारावर तात्काळ कर कारवाई करून झालेल्या खर्चाची वसुली त्या ठेकेदाराकडून करावी अशी मागणी जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी केली आहे